C Marathi, चर्चाही होणारच.
मुंबईतील सुप्रसिद्ध योग प्रशिक्षिका डॉक्टर निशा ठक्कर यांना योगाचार्य हा पुरस्कार विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन AGMA व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट डॉक्टर सेल आयुष विभागाकडून अतिशय प्रतिष्ठेचा असा योगरत्न पुरस्कार सोहळा यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, छत्रपती संभाजीनगर इथं पार पडला. या पुरस्काराला महाराष्ट्रातील योग शिक्षक, योग थेरपिस्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये शिक्षण सम्राट समजले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पवार हे कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक म्हणून उपस्थित होते. सोबत पाहुण्यांमध्ये उद्योजक मनोज दांडगे, doctor Nitin Raje Patil, Ayush international medical association vice chairman doctor Satish Karale, chairman, Ayush international medical association, doctor Baburao Kanade, अध्यक्ष, आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन, दिशा चव्हाण, प्रशांत सावंत, प्राध्यापक कुणाल महाजन, मनोहर कानडे व इतर आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर निशा ठक्कर या गेली 25 वर्ष निस्वार्थीपणे अंध मुलांसाठी वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. उदाहरणार्थ, मसाज व एक्युप्रेशर थेरपी शिकलेल्या अंध विद्यार्थ्यांना काम मिळवून देणं, अंध, गरोदर, गरीब महिलांसाठी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करणं, त्यांना योगा शिकवणं, अंध विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी गिर्यारोहण, वृक्षारोपण, तायक्वांदोचं शिबिराचं आयोजन करणं, वाद्यवृंदसाठी गट तयार करून देणं, वसतिगृहासाठी व निधी जमा करणं अशा अनेक कार्यानं त्या परिचित असून योगासोबत जलदीपासने व दीपासन शिकवतात. या सर्व मुलांना योग अभ्यासातील शुद्धिक्रिया व बांबूवरील आसनं शिकवून त्याची प्रात्यक्षिकं दाखवलेली असून सुमारे 200 प्रयोग मुंबई व मुंबई बाहेर गेले. योग शिक्षण व उपचार क्षेत्रात डॉक्टर ठक्कर यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. त्यांनी गेल्या अनेक वर्षात योग साधना, प्रशिक्षण आणि आरोग्य जनजागृती महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना योगाचार्य पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. या अनेक सन्मानाबद्दल विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होतोय. एकंदरीत डॉक्टर निशा ठक्कर यांचे उत्कृष्ट कार्यामुळे त्या नवोदित योगप्रेमींसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, मुंबई.